तर नमस्कार मित्रांनो, जी समोरील जोडी आहे तुम्ही बघत आहात ना, ते विक्रीसाठी आहे. तर बघून घ्या, दोन्ही पण बैल चार चार दात आहेत. एक तांबडा आहे, एक काळा आहे. एक नंबर जोडी आहे, कामाला चालू आहे, सर्व कामाला चालू आहे, बघून घ्या. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आपले व्हिडिओ नवनवीन बघायला भेटतील. आपण बाजार माहिती देत असतो. तर ही बैलजोडी विक्रीसाठी आहे, शेतकऱ्याची बैलजोडी आहे मित्रांनो, बघून घ्या. आता बसलेली आहे एका मंडीवर. तर मालकाने किंमत सांगितलेली आहे सव्वा लाख रुपये आणि व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. दाताला दोन्ही पण चार चार दात आहेत. हे गाव आहे टाकळी, तालुका जिल्हा धाराशिव. जर तुम्हाला हे बैलजोडी घ्यायची असेल तर तुम्हाला नंबर दिला जाईल डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही जाऊन त्या नंबरवर कॉल करून तुम्ही ही बैलाची माहिती घेऊ शकता आणि ही जोड खरेदी करू शकता. कामाची गॅरंटी वगैरे आहे आणि दोन्ही खांद्याला लावून पण देणार आहेत. चार चार कोळपे घेऊन चाललेली जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. तुम्हाला उठ उठून पण दाखवितो, बघून घ्या. उठ, हे पहा, काली उठ, उठ. दोन्ही पण चार चार दात आहेत.
राहिलं त्या सोलंकर कोण एकच घर राहिलं. समजी गेली. गणपा होय. गणपा कोण त्याला कोकणीच्या नादाला ते मेलं की राहतो. पोरवायची गोंधळवायला.